हा नमस्कार, एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्राचं बातमीपत्रमध्ये आपण आज कराड दक्षिणमधील पश्चिम विभागात आलेलो आहे. SATARA जिल्ह्यामधील शेवटचं गाव आहे. त्या गावामध्ये सध्या पेरणी हंगाम सुद्धा सुरू आहे. मान्सून चांगला आलेला आहे. आज आपण शेतकऱ्यांच्याकडे आले. काय नाव आपलं?
माझं नाव प्रदीप नारायण पाटील.
प्रदीप नारायण पाटील यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहे. आता थोड्या वेळापूर्वीच त्यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं यांत्रिकीकरणाची मदत घेऊन त्यांनी आपल्या शेतामध्ये पेरणी केलेली आहे. आपण त्यांना विचारूया, सध्या पाऊस चांगला झालाय का?
हा, पाऊस चांगला झाला यावर्षी, चांगला.
काय काय पेरलं तुम्ही?
आता सोयाबीन, भुईमुग, भात वगैरे सगळी पिकं चांगली झाली त्यांची पेरणी.
आता तुमची शेती कोरडवाहू आहे का बागायत आहे?
काय थोडी बागायत आहे, थोडी कोरडवाहू आहे.
शेतीमध्ये आता तुम्हाला परवडतंय का?
नाही करता करून परवडत नाही, पण आता हा पारंपरिक हा शेती आपली करायची आपली शेती.
यंदा पाऊस काळ चांगला झालाय का?
यंदा पाऊस वरुण राजाची कृपा असल्यामुळे यंदा लवकर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस चांगला पेरणी झाली पिकं वगैरे पेरणी.
यापुढे कसं काय, म्हणजे काय नियोजन असेल शेतीचं?
यापुढे काय वरुण राजाची अशीच कृपा राहिली तर आपली पिकं येतील चांगली. त्यानंतर आता कोळपणी बांगलणी वगैरे थोडीशी चालेल काम.
ठीक आहे. बघा, अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी वरुण राजाच्या भरवशावर आपले पीक वगैरे सगळं पेरलेलं आहे. आता चांगला जर पाऊस झाला तर यापुढं अशा पद्धतीने यांची शेती अतिशय चांगली येणार आहे. आपण त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आणि वरुण राजाला सुद्धा आपण प्रार्थना करूया की धो धो पाऊस एकदा पडू दे आणि आपला बळीराजा सुखी होऊ दे. आता सध्या बैलजोडी बाळगणं शेतकऱ्यांसाठी कठीण झालेलं आहे, त्यामुळं आधुनिक पद्धतीनं सध्या पेरणी सुरू आहे. आपण पाहू शकतो की महाराष्ट्रातील पश्चिम विभागात सध्या मान्सून सक्रिय असून अशा पद्धतीनं बघा यांत्रिक पद्धतीनं सोयाबीन पेरणी सुरू आहे. आपण पाहू शकतो की सध्या बैलजोड्या कमी झालेल्या आहेत आणि ट्रॅक्टरनंच पेरणी करणं सध्या सुरू आहे. आज आपण पाहू शकतो अगदी छोट्या छोट्या शेतामध्ये सुद्धा ट्रॅक्टरनं पेरणी करणं सोपं झालेलं आहे. या ठिकाणी अतिशय जलद गतीनं सध्या पेरणी सुरू आहे. या ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्रामध्ये एकाच वेळी बियाणं, खतं देण्यासाठी त्याची रचना अशी केलेली आहे आणि आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं आज शेतकऱ्यांनी आधुनिकतेकडं पाऊल उचललेलं आहे आणि या आधुनिकीकरणामुळे शेती करणं अगदी सहज सोपं झालेलं आहे. एम बी न्यूजसाठी संजय पाटील, SATARA जिल्हा, कराड तालुका, टाळगाव.